छत्रपती संभाजीनगरमधून समोर आलेली घटना एक दोन लाखांची फसवणूक नाही, तर तब्बल अठ्ठ्याहत्तर लाख एकोणसत्तर हजार रुपयांची लूट आहे. धक्कादायक बाब म्हणजे ही रक्कम एका सत्याहत्तर वर्षीय निवृत्त वरिष्ठ अधिकाऱ्याच्या आयुष्यभराच्या कमाईतून आणि त्यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या खात्यांमधून फसवून काढली गेली आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये फसवणुकीचा केंद्रबिंदू ठरला I P S Vishwas Nangare Patil यांचं नाव. होय, राज्यातील पोलीस व्यवस्थेतील एक तेजस्वी चेहरा, पण सायबर गुन्हेगारांनी नाव चेहऱ्याचा बनाव करून खोटा व्हिडिओ कॉल तयार करून डिजिटल अरेस्टचं भय दाखवून एका वृद्ध अधिकाऱ्याचा संपूर्ण आत्मविश्वास उद्ध्वस्त केला. हे सर्व प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ही सायबर फसवणूक सुरू झाली दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी, जेव्हा त्या सेवानिवृत्त अधिकाऱ्याला एका व्यक्तीने व्हिडिओ कॉल केला. त्या व्यक्तीने स्वतःला संजय पिसे अशी ओळख दिली आणि सांगितलं की तो विश्वास नांगरे पाटलांचा अत्यंत जवळचा सहकारी आहे. त्याने पोलिसांचा गणवेश परिधान केला होता आणि समोरचा आवाज खंबीर, आत्मविश्वासू होता. कॉलवर सांगण्यात आलं की तुमच्या पत्नीच्या बँक खात्यात दोन कोटी रुपयांचा एक संशयास्पद व्यवहार झालाय आणि ते पैसे थेट दहशतवादी अब्दुल सलाम याच्याशी जोडले गेले आहेत. इतकंच नव्हे तर हेही सांगण्यात आलं की तुमच्या खात्यावर त्या दहशतवाद्यांकडून वीस लाख रुपये ट्रान्सफर झालेत आणि त्यामुळे तुमच्यावर थेट एन I A कडून अटक होऊ शकते. हे ऐकताच सत्याहत्तर वर्षीय वृद्ध अधिकारी पूर्णपणे हादरून गेले. गुन्हेगारांनी पुढील पाऊल अधिक शिताफीने उचललं. त्यांनी त्या अधिकाऱ्याला अशा पद्धतीने बोलून गंडवलं की तो खोट्या डिजिटल अरेस्टवर विश्वास ठेवू लागला. त्यांना सांगण्यात आलं की ही माहिती कोणालाही दिल्यास त्यांचा संपूर्ण परिवार अडचणीत येईल, संपत्ती जप्त होईल आणि अटक सुद्धा केली जाईल. यामुळे भीतीपोटी त्या अधिकाऱ्याने दोन ते सात जुलै या काळात स्वतःच्या आणि पत्नीच्या बँक खात्यातून तब्बल अठ्ठ्याहत्तर लाख रुपये वेगवेगळ्या तीन बँक खात्यांवर पाठवले. आश्चर्य म्हणजे प्रत्येक व्यवहारामागे एकाच गोष्टीचं आश्वासन होतं, चौकशीनंतर तुमची रक्कम परत केली जाईल. आणि याच थापेवर एका सन्माननीय व्यक्तीने आपल्या आयुष्यभराची पुंजी एका क्षणात गमावली. या प्रकरणातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे I P S Vishwas Nangare Patil यांच्यासारखा दिसणारा एक माणूस थेट व्हिडिओ कॉलवर समोर आला. त्याने स्वच्छ मराठीत बोलत त्या वृद्ध अधिकाऱ्याचा पूर्ण विश्वास संपादन केला. त्याचा पोशाख, हावभाव आणि आवाज इतका हुबेहूब होता की अनेक वर्ष सरकारी सेवेत राहिलेल्या व्यक्तीलाही त्यात काही संशय वाटला नाही. ही केवळ फसवणूक नव्हती तर सायबर क्राईमच्या इतिहासातील एक भीषण उदाहरण आहे, जिथे आरोपींची तयारी, मानसिक खेळ आणि उच्च दर्जाचा बनाव या साऱ्यांनी मिळून एका कुटुंबाच्या भावनिक, मानसिक आणि आर्थिक अस्तित्वावर घाला घातला. ही छत्रपती संभाजीनगरमधील घटना काही पहिली नाहीये. केवळ जून दोन हजार पंचवीस महिन्यातच विश्वास नांगरे पाटलांच्याच नावाचा वापर करून अनेकांना गंडा घालण्यात आलाय. रिलायन्स इंडस्ट्रीज मधून सेवानिवृत्त झालेल्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याला शेअर्स विकायला लावून साठ कोटींना फसवलं गेलं. कोल्हापूरमधील तीन निवृत्त प्राध्यापकांकडून तीन कोटी रुपये उकळले गेले. बीड जिल्ह्यात एका शिक्षिकेला आठ लाखांचा फटका बसला.
चार ऑगस्ट दोन हजार चोवीस ला एका ज्येष्ठ महिलेला तेवीस लाखांना गंडवलं गेलं. हे आकडे धक्कादायक आहेत आणि या सायबर गुन्हेगारांच्या गिरोहीची व्याप्ती किती मोठी आहे हे दर्शवतात. या प्रकरणाने एक मोठा प्रश्न समोर आणलाय, तंत्रज्ञानाच्या या युगात सायबर सुरक्षेचं काय? ज्यांनी आयुष्यभर देशासाठी, समाजासाठी काम केलं, ज्यांनी न्याय, कायदा आणि प्रशासनावर विश्वास ठेवलाय, त्या व्यक्तींना जर अशा बनावट I P S अधिकाऱ्याच्या व्हिडिओ कॉलवर विश्वास ठेवावा लागत असेल तर मग एक सामान्य माणूस कसा सुरक्षित राहील? ही बाब फक्त पोलिसांची नाही, ही प्रत्येक नागरिकाची आहे. सध्या क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी तपास सुरू केला असून या सायबर टोळीचा मागोवा घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण प्रश्न इतकाच नाही, आता वेळ आली आहे आपण सर्वांनीच जागरूक व्हायला हवं. कोणताही अनोळखी व्हिडिओ कॉल, अधिकारी म्हणून ओळख देणारी व्यक्ती किंवा तुमच्यावर गुन्हा दाखल होतोय असा थरकाप उडवणाऱ्या गोष्टींना कधीही बळी पडू नका. कुणीही विश्वास नांगरे पाटील असं नाव घेत असेल तर त्याची पडताळणी करा, कारण खरा अधिकारी कधीही तुमच्याकडून पैसे मागणार नाही. आज जर एक सेवानिवृत्त अधिकारी फसवला गेला असेल तर उद्या तो नंबर आपलाही असू शकतो. जागे व्हा, सावध रहा आणि सायबर गुन्हेगारीच्या या नव्या चेहऱ्याचा पर्दाफाश व्हावा यासाठी आवाज उठवा. धन्यवाद.